तरी कुंदा मी वाचलं, जेव्हा आपल्याला दोन गोष्टींपैकी एखादी गोष्ट निवडायची वेळ येते तो सगळ्यात कसोटीचा क्षण असतो, कारण त्यामुळे वेगळंच वळण मिळणार असतं आणि असे क्षण सारखे सारखे येत असतात आणि त्याच्यापासून कोणाची सुटका नाही. आता माझंही तेच झालंय. मी एकीकडे लायब्ररी चालू केली बाहेर जाण्यासाठी, त्यामुळे थोडंफार सुधारणा झाली. बाहेर जायचं, पुस्तकं बदलायची, परत यायचं, आठवड्यातनं दोनदा तरी जायचं, असा क्रम असला तरी मध्ये आपल्याला काय लक्षात आलं की दरवेळेला टेन्शन, गाडीशिवाय जाऊ शकत नाही, त्याप्रमाणे आपल्याला वेळा साधायला लागतात. म्हणून आपण निर्णय काय घेतला, त्यांच्याकडून दोन तीन मासिकं आणखीन आणायची, तर ती पण संधी मिळाली. म्हणजे आपल्याला पाहिजे तसं झालं. पण आता त्यामुळे झालं काय की मी अडकून पडलो. मला आता आठ दिवस जायलाच नको, तीन दिवस मासिकं आणलेत, म्हणजे
पण बरं आहे ना, इथे तरी बरा.
एक दिवाळी अंक, एक पुस्तक आणि इतर छानपैकी खरं वाचायला आहे. पण रोज तेच तेच रुटीन ही मोठी समस्या. त्यामुळे ते बरं होतं, जेव्हा बदलता येईल तेव्हा बदलायचं, पण त्यामुळे जाण्यासाठी प्रेरणा तरी होती ना की चला आज सकाळी जाऊ, कोण जाते गाडी जाऊ. पण आता उलटं झालं, कारण मी मध्ये जाऊन उपयोग नाही आता की एकच मा पुस्तक दिलं आला परत कशाला. त्यामुळे कुठलाही निर्णय ज्या वेळेला अशी वेळ येते ती मोठी कठीण असते, हे मला आज जाणवलं. कुठलाही निर्णय घ्या, तो उद्या त्याचा फायदा होणार का तोटा ते आपण काही ठरवू शकत नाही. हा जो काही तिढा आहे लायब्ररीचा तो कसा सुटणार माहीत नाही.